श्री गुरुदेव दत्त. एक लहानसे देवगाव नावाचे गाव होते. तिथे एक साधा, शांत स्वभावाचा केशव नावाचा माणूस राहत होता. केशवची आर्थिक परिस्थिती तशी बरी नव्हती. दिवसभर कष्ट करूनही त्याच्या हातात फार काही राहत नसे. घरात आजारी आई होती आणि बाहेर त्याचं स्वप्न तुटत होतं. पण केशवची एक श्रद्धा कायम होती. तो दर गुरुवारी दत्ताच्या मंदिरात जाऊन तो फक्त शांत बसायचा. कधी काही मागायचा नाही. पण मंदिरात गेले की त्याचं मन थोडं हलकं वाटायचे. पण एके दिवशी त्याच्या आईची तब्येत अचानक खूप खराब झाली. डॉक्टरांनी मोठे खर्च सांगितले, पण घरात पैसे काहीच नव्हते. केशव अर्ध्या रात्री रडत रडत मंदिरात गेला. मंदिरात कोणीच नव्हते. फक्त मंद दिवा आणि दत्त महाराजांची शांत मूर्ती ह्याशिवाय दुसरे काही नव्हते. तो दत्त महाराजांना म्हणाला, मी कधी तुमच्याकडे काही मागितलं नाही, पण आज मी खूप अडचणीत आहे. कारण माझी आई खूप आजारी आहे. डॉक्टरांनी मोठे खर्च सांगितले आहे व तुम्ही मला ह्या संकटातून बाहेर काढा व माझ्या आईला वाचवा. असे तो देवाला विनवणी करू लागला व म्हणाला, दत्त महाराज, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही नाही, पण मन आहे, श्रद्धा आहे, तीच तुमच्या चरणी ठेवतो. असे म्हणून तो तिथेच झोपल्यासारखं बसून राहिला. सकाळ झाली. केशव घरी परत जाण्यास निघाला. तेवढ्यात मंदिराच्या पायरीवर त्याला एक कागद मिळाला. त्यात लिहिलं होतं, गुरुवारी दत्ताचा हात कोणावर असतो त्यांची चिंता दत्त स्वतः करतात. केशवला ते पाहून थोडं समाधान मिळालं, पण घरातल्या काळजीने तो पुन्हा व्याकुळ झाला. त्या दिवशी तो आईला घेऊन गावातल्या एका मोठ्या रुग्णालयात गेला. डॉक्टरांनी तपासून बघितलं आणि म्हणाले, अहो, तुमच्या ह्या आजारासाठी एक सरकारी योजना लागू होते. तुम्हाला मोठा खर्च करावा लागणार नाही. हे ऐकून केशवच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. तो मनात म्हणाला, हे दत्त महाराजांचेच संकेत असणार. काही दिवस गेले. आईची तब्येत सुधारत होती. केशव रोज मंदिरात जात होता. पण एक गोष्ट त्याला सतावत होती. तो म्हणायचा, दत्त महाराज, तुम्ही खरोखर माझी काळजी घेतली का, की हे सर्व योगायोग होते? एके दिवशी एका गुरुवारी मंदिरात भंडारा होता. केशवही मदतीला उभा राहिला होता. तेवढ्यात एक वृद्ध माणूस आला. पांढरे केस, हातात कमंडलू, शांत हास्य. त्या वृद्धाने केशवचा चेहरा पाहून विचारलं, काय रे मित्रा, काळजीत दिसतोस? त्यावेळी केशवने सर्व काही घडलेली हकीकत सांगितली. आईची तब्येत, पैशाची अडचण, योजना, मंदिरातील कागद, सर्व. त्यावर वृद्ध हसला आणि म्हणाला, दत्तावर श्रद्धा ठेवणाऱ्यांचं नुकसान होऊ शकतं का कधी? कधी कधी आपण विचार करतो, हे कसं झालं? पण वरून कोणीतरी आपल्या पाठीशी उभं असतं.
केशव त्याचं बोलणं ऐकून शांत झाला व त्या वृद्धाने केशवच्या खांद्यावर हात ठेवला. तो हात इतका शांत, इतका उबदार की केशवच्या अंगातून शहारा गेला. तो वृद्ध पुढे जायला लागला आणि गर्दीत कुठेतरी गायब झाला. केशवने आजूबाजूला पाहिलं, तो कुठेच दिसत नव्हता. त्या क्षणी केशवने पायरीवर पाहिलं. जिथे काल तो बसला होता तिथे पुन्हा एक कागद उडत येऊन पडला. त्या कागदावर लिहिलं होतं, जो श्रद्धेने हाक मारतो त्यांच्यापर्यंत दत्त स्वतः पोचतात. हे वाचताच केशवच्या अंगात वर काटा आला. त्याने हात जोडले आणि दत्त महाराजांसमोर डोळे बंद केले. त्याला आज जाणवलं, दत्ताचा हात असला की अडचण नाही, भीती नाही, फक्त शांतता. केशवने दत्त महाराजांच्यावरील श्रद्धा कधी ढळू दिली नाही. तू त्यामुळे केशवच्या आयुष्यात दिवसेंदिवस सुख येऊ लागले. केशवची आई पूर्ण बरी झाली. केशवचे कामही हळूहळू सुधारले. तो रोज मंदिरात जाऊन म्हणायचा, हे दत्त दिगंबर, तुमच्या कृपेशिवाय हे शक्य नव्हतं. ही गोष्ट देवगावात पसरली व लोक म्हणू लागले, कधी कधी दत्त स्वतः भेटायला येतात, फक्त आपण ओळखू शकत नाही. भक्तांनो, दत्त जयंती म्हणजे फक्त उत्सव नाही, ती श्रद्धेची जाणीव आहे. दत्ताचा हात तुमच्यावरही असू दे. दत्त दिगंबर दत्त दिगंबर, श्री गुरुदेव दत्त. ही कथा आवडल्यास कथेला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. धन्यवाद.